मित्र, आज चाललो आहे हॉटेलमध्ये बायकोसोबत, म्हणजे जेवण करायला. कुठल्या हॉटेलमध्ये जाणार ते तुम्हाला सांगतो. बघा, मिसेस पण तयार झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. चला, घराला लॉक वगैरे केलं आहे. ही आपली बुलेट, बुलेटवर मस्तपैकी बसून आता आम्ही चाललो, कारण मला ऑफिसला पण जायचं आहे. त्याच्यामुळं बोललो जाऊया, कारण आज चट आली जास्त हॉटेलची, त्यामुळे निघालो आहे आम्ही. हे बघा, दोघंच चाललो आहे, कारण मुलं गेल्या स्कूलला. मुलं कशी व्हेजिटेबल आहे, त्यामुळं त्यांना घेऊन नाही गेलो. हे बघा, पहिले थोडं मुलांसाठी काही खरेदी करायची आहे, म्हणजे स्कूलची शॉपिंग आहे. स्कूलची शॉपिंग नाही बोलता येणार आपल्याला, म्हणजे स्कूलचं सामान काय घ्यायचे, बुक वगैरे, नोटबुक वगैरे. त्यामुळं मिसेस इथं गेलेली आहे. ती घेऊन आली का नंतर मग आम्ही तिचं काही टेलरच्या दुकानामध्ये पण जाणार आहे ती. आणि टेलरच्या दुकानातून जाऊन आली का नंतर मग आम्ही, हे बघा, तर निघालेली आहे. तिकडे कपडे थोडे शिवायला टाकले होते मुलीची, त्यामुळे हे बघा तिथं गेलेली समोर टेलरच्या दुकानात. तिथून आली का मग नंतर आम्ही डायरेक्ट हॉटेलला जाऊ. हे बघा, हॉटेलला पोचलेलं आहे चायना टाऊन. पण ह्या हॉटेलात काय एवढं खास जेवण आवडलं नाही आम्हाला, आणि इथं रात्री आलं तर चांगलं भेटतं जेवण. त्याच्यामुळं मग इथं आम्ही सहसा नाही गेलो. थोडं जाऊन एक चेक केलं तर वरती साफसफाई चालू होती, त्यामुळं आम्ही निघालो परत. म्हणजे वरती चाललोच होतो, पण वरती साफसफाई चालू होती, त्यामुळं मग परत आम्ही रिटर्न बाहेर आलो आणि मग दुसऱ्या हॉटेलला निघालो. हे बघा, दुसऱ्या हॉटेलला पोचलेलो आहे. मस्त समाधान हॉटेल आहे हे. आपल्याला कटाई नाका, डोंबिवली ईस्ट कटाई नाकाच्या तिकडे आहे, त्या रोडला आहे. सुंदर असं हॉटेल आहे. आणि आज कसं थोडं मच्छी खायची थोडी आम्हाला चट आलेली, त्याच्यामुळं बघा हे सुंदर असं हॉटेल आहे. कोणाला यायचं असेल तिकडे येऊ शकता. कटाई नाकाला ह्या शिरडोल म्हणून रोड आहे हा, जिथे आपण म्हाडाच्या वगैरे सोसायट्या वगैरे आहेत तिथं शिरडोल रोड, त्या रोडला आहे. बघा, पहिले आम्ही थोडं रोटी वगैरे मागवले, रोटी आणि सुरमई मागवले. त्याच्यानंतर सुक्कं पापलेट पण आम्ही जे ऑर्डर दिले, बघू आता ते आल्यावर तुम्हाला दाखवतो तसं मी सुक्कं असं. हे बघा, मस्त आलेलं आहे. खातो आता, या जेवायला तुम्ही पण मित्र. आणि जेवण झालं आहे आमचं, आता निघतो आम्ही, कारण मला ऑफिसला जाण्यासाठी पण थोडा वेळ झालेला आहे. त्यामुळे बोलो फटके निघूया, कारण मुलीला पण स्कूलला सोडायचं आहे, कारण मुलांचा टाईम पण झाला आहे सुटायचा, त्याच्यामुळं आता निघतो आम्ही. हे बघा, बायको पण आली, आता निघालो आम्ही. आणि चला आता बुलेटमध्ये बायकोला सोडले मी स्कूलच्या तिकडं पलीकडं स्कूलला जायचं आहे आणि मला ह्या इकडं जायचं आहे पलावाला, कारण मला इथं पार्क करून गाडी पुढं जायचं आहे मला, कारण मला थोडा लेट पण झालेला आहे. मला मिसेसला बोललो आज तूच जा चालत, त्यामुळे ती गेली. म्हणजे दहा मिनटाचाच रस्ता आहे, जास्त लांब नाही आहे. तर मला थोडं ऑफिसला जायला लेट पण झालं होतं, त्यामुळे मी आता पोचलेलो आणि गाडी आपली पार्क करतो आता इथे. आणि गाडी इथं पार्क करून मग आपण नंतर मग आपल्याला बस आहे डायरेक्ट इथून मला, म्हणजे आमच्या का सोसायटीचीच बस आहे, ती डायरेक्ट आम्हाला सोडते डायरेक्ट स्टेशनला. चला, कसा वाटला मित्र ब्लॉग आपला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, ही पूर्ण पार्किंग आहे, आमच्या सोसायटीचीच पार्किंग आहे. इथं ऑदर म्हणजे लोकांसाठी नाही, फक्त आमच्यासाठी. चला मित्र, कसा बोलला.